यानंतर आपण या घडीच्या सगळ्या महत्त्वाच्या बातम्या बघणार आहोत. चला पाहूयात बातम्या नऊ सेकंदात. आज गल्ली ते दिल्ली विरोधकांचा सरकार विरोधामध्ये हल्लाबोल. दिल्लीमध्ये आज इंडिया आघाडीच्या खासदारांचा निवडणूक आयोगावरती मोर्चा. महाराष्ट्रात मतचोरी झाल्याचा इंडिया आघाडीचा आरोप. खासदारांच्या निवडणूक आयोगाच्या विरोधातील मोर्चाला पोलिसांची परवानगी नसल्याची सूत्रांची माहिती. त्यामुळे आता मोर्चा निघणार का आणि निघाल्यास पोलिसांची भूमिका काय असेल याकडे लक्ष. राहुल गांधींना कर्नाटक महाराष्ट्राच्या निवडणूक आयोगाकडून पुन्हा नोटीस. मतचोरीच्या आरोपांबद्दल दहा दिवसांच्या आत पुरावे सादर करण्याचे आदेश. निवडणूक आयोगाला जनता चापकाने फोडेल, दैनिक सामनातनं निवडणूक आयोगावरती टीका. राहुल यांनी फोडलेल्या मतचोरीच्या बॉम्बमुळे सगळ्यांचेच मुखवटे गळाल्याचाही निशाणा. माजी उपराष्ट्रपती jagdeep dhankhar आहेत तरी कुठे? खासदार संजय राऊतांचा पत्र लिहित केंद्रीय गृहमंत्री amit shahंना सवाल. धनखड नजरकैदेत सुरक्षित नाहीत अशी माहिती असून supreme court आत जाण्यापूर्वी धनखडांची माहिती द्या असं राऊतांनी या पत्रात म्हटलंय. raj thackeray यांच्या विरुद्धच्या याचिकेवरती आज सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणी. महाराष्ट्रामध्ये अमराठी लोकांविरुद्ध द्वेष पसरवण्याचा आणि हिंसाचाराला प्रोत्साहन देण्याचा आरोप. वकील घनश्याम उपाध्याय यांनी दाखल केली याचिका. कोल्हापुरातील महादेवी हत्तीणीच्या घरवापसीसाठी आज सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणी. नांदणी मठ वनतारा राज्य शासनाकडून पुनर्विचार याचिका तसंच हत्तीणीची निगा राखण्यासाठी स्वतंत्र समिती नेमण्याची याचिकेतनं विनंती. शिंदेंच्या शिवसेनेतील मुंबईच्या पदाधिकाऱ्यांमध्ये संभ्रमाचं वातावरण. महापालिका निवडणूक तोंडावर असताना वर्ष झालं तरी मुंबईची कार्यकारिणी घोषणा नाही. वर्षभरात पदाधिकाऱ्यांची कुठलीही बैठक न झाल्यामुळे पदाधिकाऱ्यांमध्ये संभ्रम. बुलढाण्याच्या चिखलीतील शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा संवाद मेळाव्यात स्टेजवरील बॅनरवरती फक्त sanjay gaikwad आणि त्यांचा मुलगा मृत्युंजय गायकवाड यांचाच फोटो. बॅनरवर पक्षाचं नाव आणि चिन्ह नसल्यामुळे sanjay gaikwad नाराज तर नाहीत ना अशी चर्चा. नाराजीचा विषय नाही, एकनाथ शिंदे हे आमच्या काळजातच आहेत, आमदार sanjay gaikwad यांचं स्पष्टीकरण. तर सगळं भाषण त्यांच्यावरच होतं अशी प्रतिक्रिया. नागपूरमध्ये माजी मंत्री sunil kedar यांच्या विरोधात congress च्या दुसऱ्या गटाचं आंदोलन. नागपूर जिल्हा बँकेच्या एकशे एकोणपन्नास कोटींच्या घोटाळ्याच्या चौकशीची मागणी. congress ची नवीन कार्यकारिणी जाहीर झाल्यानंतर खडकवासला इथं आज उद्या दोन दिवसाचं शिबिर. congress च्या नवनियुक्त कार्यकारिणीसाठी नवीन रणनीती आखली जाईल. विमानाप्रमाणेच ट्रॅक्टर ट्रोल्यांना सुद्धा जीपीएस आणि ब्लॅक बॉक्स बसवण्याकरता केंद्र सरकारकडनं तयारी सुरू. मात्र या निर्णयाला कोल्हापुरातनं विरोध. congress चे आमदार सतेज पाटील यांच्याकडनं यासंदर्भात हरकती नोंदवण्याचं आवाहन. मराठा आरक्षणाच्या मुंबईतील आंदोलनासाठी धाराशिवमध्ये दहा हजार गाड्यांचं बुकिंग. manoj jarange दौऱ्यानंतर मराठा कार्यकर्त्यांकडनं समाज जागृती मोर्चाचा मार्ग सांगणारे बॅनर्सही छापले. जैन समुदायाच्या आंदोलनाला मराठी एकीकरण समिती उत्तर देणार. kabutarkhana जबरदस्तीने सुरू ठेवायला लावणाऱ्यांवरती कारवाई व्हावी या मागणीसाठी मराठा समिती रस्त्यावर उतरणार.
नागपूरमध्ये अपघातामध्ये मृत झालेल्या पत्नीचा मृतदेह दुचाकीवरती बांधून केला प्रवास. भरधाव ट्रकच्या धडकेत पत्नीचा मृत्यू. कोणीही वाहन थांबायला तयार नसल्यामुळे पत्नीचा मृतदेह स्वतःच्या दुचाकीला बांधून प्रवास. ठाण्यातील घोडबंदर मार्गावरती वाहतूक कोंडीमध्ये रुग्णवाहिका अडकल्यामुळे अपघात अपघातग्रस्त महिलेचा मृत्यू झाल्याचा आरोप. वाहतूक कोंडीमध्ये रुग्णवाहिका अडकल्यामुळे रुग्णालयात पोहोचायला उशीर झाला. बुलढाण्यामध्ये परिवहन महामंडळाच्या सातही आगारामध्ये नादुरुस्त बसेस. एसटी बसमधून मोठ्या प्रमाणावरती धुराचे लोट. नादुरुस्त बसेसमुळे महामार्गावरती प्रवास करणाऱ्या नागरिकांना धुराचा त्रास. लातूर जिल्हा परिषदेच्या प्रांगणामध्ये gopinath mundeंचा पूर्णाकृती पुतळा. मुख्यमंत्री फडणवीसांच्या हस्ते पुतळ्याचं अनावरण. दोन हजार बारा नंतरच्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या नियुक्त्यांची चौकशी होणार. पंकज भोयर यांची माहिती. चुकीच्या पद्धतीने नोकरी मिळवणाऱ्यांच्या अडचणी वाढणार. आज तिसरा श्रावण सोमवार. त्र्यंबकेश्वर मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये फुलांची आरास. दर्शनासाठी भाविक तीन ते चार तास दर्शनासाठी रांगेत उभे. तिसऱ्या श्रावणी सोमवारमुळे त्र्यंबकेश्वरमध्ये भाविकांची अलोट गर्दी. सात ते आठ किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा. ब्रह्मगिरी ब्रह्मगिरी प्रदक्षिणेसाठी राज्यभरातनं भाविक त्र्यंबकेश्वरमध्ये दाखल. तिसऱ्या श्रावणी सोमवार निमित्त हिंगोलीच्या औंढा नागनाथ मंदिरामध्ये भाविकांची गर्दी. महाराष्ट्र आणि परराज्यातनं भाविक औंढा नागनाथ इथे दाखल. कोल्हापुरातल्या अंबाबाईचं मंदिर आज आणि उद्या बंद राहणार आहे. देवीच्या मूळ मूर्तीवरती भारतीय पुरातत्व विभागाच्या सर्वेक्षणानुसार मूर्ती संवर्धन प्रक्रिया केली जाणार आहे. या काळात भाविकांना अंबाबाईच्या उत्सव मूर्तीचं दर्शन घेता येईल. गणपतीपुळ्याला मंदिर अंगारकी उत्सवानिमित्त दर्शनासाठी अठरा तास खुलं राहणार आहे. उद्या अंगारकी चतुर्थी यात्रोत्सव आहे. दर्शनासाठी मोठ्या संख्येने भाविकांची गर्दी असेल. एअर इंडियाच्या विमानाचं चेन्नईमध्ये इमर्जन्सी लँडिंग झालं. विमानामध्ये के सी वेणुगोपाळ यांच्यासह congress चे चार तर माकपचा एक खासदार होता. विमान उतरताना धावपट्टीवरती आधीच एक विमान होता असा दावा प्रवाशांनी केला होता. मात्र एअर इंडियानं प्रवाशांचा दावा नाकारलाय. तर मोठी दुर्घटना झाली असती, थोडक्यात वाचलो असं खासदार के सी वेणुगोपाळ यांनी म्हटलंय. एअर इंडियाने सेवानिवृत्तीची वयोमर्यादा वाढवली. पायलटसह इतर कर्मचाऱ्यांना कर्मचाऱ्यांचा समावेश. नवीन निर्णयानुसार पायलटसाठी अठ्ठावन्न वर्षांवरनं ही मर्यादा वाढवून पासष्ट वर्ष तर इतर कर्मचाऱ्यांसाठी साठ वर्ष. पंतप्रधान मोदी आज खासदारांसाठी बांधलेल्या एकशे चौऱ्याऐंशी नवीन बहुमजली घरांचं उद्घाटन करणार, तर सिंदूरचं रोप सुद्धा लावणार. इलॉन मस्क यांच्या टेस्लाच्या दुसऱ्या शोरूमचं आज भारतात उद्घाटन होणार आहे. दिल्लीच्या एरोसिटी परिसरामध्ये नवीन शोरूम, यापूर्वी पहिलं शोरूम मुंबईत. पाकिस्तानचे लष्कर प्रमुख असीम मुनीर यांची पुन्हा एकदा अमेरिकेला भेट. मुनीर यांनी अमेरिकन सेंट्रल कमांडरच्या फ्लॉरिडा मुख्यालयाला भेट दिली. गाझामध्ये उपासमारीमुळे आतापर्यंत एकसष्ट हजार तीनशे एकोणसत्तर जणांचा मृत्यू, तर गाझापट्टीमध्ये इस्रायली हल्ल्यामध्ये आठ पॅलेस्टाईनी नागरिकांचा मृत्यू, तर एक लाख बावन्न हजार आठशे पन्नास जण जखमी. आता एक बातमी सविस्तर बघूया.